अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी ही कशी बनवली जाते आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण या सिरीज मध्ये आपले स्वागत. नमस्कार, मी ऋतुजा. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया चार किलो मिरचीच्या प्रमाणात मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी कशी बनवली जाते आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं परफेक्ट प्रमाण काय असतं. तर करूया मिरच्यांपासून सुरुवात. जवारी मिरची दोन किलो, बॅडगी मिरची एक किलो दोनशे ग्रॅम आणि काश्मीरी मिरची आठशे ग्रॅम. जवारी मिरची ही जास्त तिखट असते, बॅडगी मिरची ही चवीला उत्तम असते, कलरला देखील छान असते आणि मध्यम तिखट असते. काश्मीरी मिरची ही फक्त कलरसाठी वापरली जाते. तर त्यानंतर पाहूया यामध्ये वापरला जाणारा चोवीस प्रकारचा खडा मसाला. जिरे आणि तीळ प्रत्येकी पाचशे ग्रॅम, धने आणि खोबरे प्रत्येकी एक किलो, मोहरी दोनशे ग्रॅम, हळकुंड, मेथी, बडीशेप हे प्रत्येकी शंभर ग्रॅम. त्यानंतर लवंग, दालचीन, बदाम फूल, खसखस, मिरे, शहाजिरे, रामपत्री, जायपत्री, तमालपत्री, दगडफूल, हिरवी वेलची, मसाला वेलची, जायफळ, खडा हिंग तर हे प्रत्येकी तीस ग्रॅम, त्रिफळ आणि नाकेश्वर हे प्रत्येकी पंधरा ग्रॅम. त्यानंतर पाहूया ओला मसाला. आले पाचशे ग्रॅम, लसूण आणि तेल प्रत्येकी एक किलो, कांदा आणि मीठ हे प्रत्येकी दोन किलो, कोथिंबीर पेंडी तीन. तर या चार किलो मिरच्यांपासून जवळपास बारा किलो कांदा लसूण मसाला चटणी बनवून तयार होते. तर हे स्टँडर्ड प्रमाण आहे मध्यम तिखट अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचं. आणि मध्यम तिखट कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण ही सिरीज तर आपली चालूच आहे, पण एकदम तिखट झणझणीत खाणाऱ्यांसाठी मी लवकरच घेऊन येत आहे तिखट झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे प्रमाण ही सिरीज. तर त्यासाठी तुषार मसालेला आताच फॉलो करा. मग ही कांदा लसूण मसाला चटणी बनवायची कशी? मिरच्या कडक उन्हामध्ये वाळवायच्या, त्याचे अर्धे देठ काढायचे, त्यानंतर खडा मसाला हा लोखंडी कढईमध्ये किंचित तेलावरती छान भाजून घ्यायचा. त्यानंतर ओला मसाल्याची तयारी करायची. मिरच्या, खडा मसाला आणि मीठ एकत्र डंकामध्ये कुटण्यासाठी घालायचं आणि याची पावडर बनवून तयार झाली की ती पुन्हा पावडर चाळून घ्यायची आणि चाळून घेतलेली ही पावडर पुन्हा डंकामध्ये घालायची आणि त्यामध्ये ग्राइंड केलेला ओला मसाला घालायचा आणि चटणी छान मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने बनते मध्यम तिखट अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी.